प्रबंधभूमी न्यूज चे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे आभार व टीमचे अभिनंदन ताब्यात देले। <द्णागा> घेतलेला आहे आपटे घराच्या बाहेर बायकोला भेटायला येणारे पोहे पण बनलेले होते चहा पण बनवलेला होता सगळं झालेलं होतं आणि मग अचानक पोलिसांना कळलं की दूध गरम झालेलं आहे मग पोलीस पोहोचले आणि मग अटक सांगितलं ना, ना माझ्या भाषेत चहा पोहे तयार होते तो खायला येणार होता आणि मग पोलिसांनी पकडला चौकशी होईल व्यवस्थित सगळ्या प्रकरणाची काय चौकशी करणार आपट्याचा एक्सपिरियन्स काय त्याची डिग्री काय त्याला पुतळा दिला कोणी बनवायला काय चौकशी करणार पुतळा पडला निष्क्रिय कारभारामुळे पडला आता कोणाची चौकशी करणार बोलणाऱ्यांची आमची काय चूक आहे कुठं आम्ही पडला बार महाराष्ट्राची लाज अख्ख्या देशभर मान खा, मान खाली गेली त्याच्याबद्दल बोला ना राजकारण करतात राजकारण करतात राजकारण करतात मग तुम्ही काय करता एवढे वर्ष सर आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांसाठी एक धक्कादायक बाब आहे जे वारसा आहे की तीनशे आणि चारशे कोटी रुपये तुम्हाला ऍडव्हर्टाईज साठी खर्च करायला पैसे माझी लाडकी बहिणीसाठी दौरे काढायला आहेत विमानाने फिरायला आहेत मीटिंग्स घ्यायला आहेत आणि जे आत्महत्याग्रस्त शेतकरी आहेत त्यांचं कुटुंब त्या पैशावर चालतं ते पैसे बंद करून टाकले म्हणजे तिथे आया बहिणी नाहीत काय पोरं नाही आहेत का त्यांनी वाऱ्यावर यायचं संवेदना नाही संवेदना नाहीच नाही। व्यापार हा मतांचा व्यापारासाठी हे सगळी धावपळ चालू आहे त्यांना मतं मिळणार नाहीत आपलं काही खरं नाही हे बघितल्यानंतर सगळ्या डिपार्टमेंटचे पैसे कट करत आहेत मागासवर्गीयांचे पैसे कट केले मागासवर्गीयांच्या स्कॉलरशिपचे पैसे के, कमी केले फेलोशिपचे पैसे कमी केले आज हे आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पैसे कमी करतील म्हणजे माझी लाडकी बहीण मला मत देईल तू घे तीन हजार रुपये तीन हजार रुपयात विकत घेतलं घेऊ शकत नाही तुम्ही लोकशाहीत लोक तुमचे पैसे घेतील पण तुम्हाला मत देणार देणारी मागे त्याला पैसे वाढवून देतील पुढचं सरकार तुमचं येणार नाही जे येणार त्याला खड्ड्यात घालून जातो बघत बस तुम्ही दीड हजार आकडा फिक्स ठेवला कोणीतरी सांगितलं असेल दीड हजार करा दीड हजार दीड हजार मध्ये तुम्हाला, तुम्हाला यश मिळेल सर शेतकऱ्यांचे जे काही पैसे आता हे केलेले आहेत त्याच्यामध्ये महसूल खात्याने सांगितले की आत्महत्यांचा हिशोब ठेवता येणार नाही यासाठी बरोबर आत्महत्यांचा हिशोब कसा ठेवता येईल एवढे आत्महत्या होत आहेत की त्यांनाच गणित लावता येत नाही बरं झालं महसूल खात्यानेच सांगितलं म्हणजे शासन किती निष्क्रिय आहे की म्हणजे मृत्यूचा तर दाखला असतो त्याच्यावर सिव्हिल हॉस्पिटलचं द्य सर्टिफिकेट असतं मग त्याच्यात काय ना काय स्पेशल सेल निर्माण करायचं ॲडिशन कि सबस्त किती मेले किती पैसे मेले काय मिले हास्यास्पद विधान आहे ती सगळी माझी लाडकी बहीण ही मला द्या योजना आहे या बहिणी फसणार नाहीत झालेली भाऊवाड आणि दिला हजार ह्याची किती तालमेल जमतोय का कुठल्याही साधारण महिन्याचा खर्च हा साडेचार ते चार हजाराच्या मध्ये काय करणार आहेत सर मुंबई महानगरपालिकेने जे काही कशेळीवरून ज अंतर्गत बोगदा खालून जी काही पाईपलाईन जाणार आहे या संदर्भात इमारतींच्या खालून ह्या पाईपलाईन जाणार आहेत तर पुन्हा जे काही त्यांचे बांधकाम आहे त्याला अडथळा निर्माण होऊ शकतो नागरिकांनी विरोध दर्शवला आहे तर अतिरिक्त आयुक्त असं म्हणत आहेत की कोणताही अडचण त्या बिल्डिंगना येणार नाही शंभर फूट खाली त्या पाईप असणार आहे ते टेक्निकल हे आहे कारण का ह्याच्या आधी खूप पाईपलाईन जमिनी खालनं गेल्या आहेत काय झालंय की तेव्हा असं म्हणजे हल्ला गुल्ला झाला नव्हता हे करणार ते करणार थान, ते करणार पवईहून कापूर बावडी उडा किंवा कापूर बावडी आणि तिथनं ते धरण आहे ना आपलं काय ते ठाण नाही ठाण्याला भिवंडीचे ते धरण आहे ना काय तेच ना तिथे पाणी गेलं होतं बोगदा गेलेला आहे त्याच्यामुळे त्या बोगद्यांनी काय होत नाही आता परवळ येऊन जोगेश्वरीला एक बोगदा गेला आहे असे खूप बोगदे मुंबईत निर्माण झाले त्याच्याने काही बिल्डिंगना त्रास होत नाही आता हे जरा आपल्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून आपणच जाहीर करून टाकतो आणि पोपट पोर लोक घाबरणार ना की माझ्या बिल्डिंगला खाली खोदलं जातं माझी बिल्डिंगच गेली तर खाली लोक असेल या दादांवरती अनेक लोक नाराज आहेत त्यामुळे हर्षधन पाटील असेल घाडगे असेल हे पक्षप्रवेश करतात कुठेतरी आता ही उतरती काळा सुरू झाली नाही नाही मला वराह महोत्सव आयोजित करणार आहे वराह महोत्सव मुस्लिम समाजाचा काय संबंध वरा महोत्सव नितेश राणे यांनी ज्याप्रमाणे वक्तव्य केलेले मशी त्यांना विरोध म्हणून त्यांना चिडवण्यासाठी हा महोत्सव त्याच्यानी काय मुसलमान कशाला चिडतील वराह महोत्सवला त्याच्या घरात त्यांनी वराह महोत्सव साजरा देणार आहे सर काय घेणं देणं नाही ठाणेकर कशाने त्रस्त आहे त्याच्याशी कोणाला काय घेणं जाईल तुम्हाला काय त्रास होते तुम्ही आहात ना म्युन्सिपल आता गप्प उभे की ठाणेकर बघतील ना तुम्ही कशाला काळजी करता ठाणेकरांना था। माहिती आहे देखील या वाहतूक कोंडीमध्ये दररोज फसतो आता सांगू कुणाला मी दररोज फसतो दोन दोन तास जातात मुख्यमंत्र्यांच्या घरासमोर वाहतूक कोंडी आहे तो आता तुम्ही तो विचार करा ना आता मी त्याच्यावर काय बोलू गिरफ्तार किया गया है।, है अच्छी बात है कम से कम कुछ ना कुछ तो कार्रवाई हो रही है जिनको एक चौबीस तीन घंटे में छोड़ दिया था उनको कम से कम जेल हिरासत में तो डाला कम से कम इतना न्याय तो मिला है ज्यादा उम्मीद तो लगते नहीं हम आजकल पुलिस से मैं उसके लिए चाय पोहा वगैरह बनाया था उतने में पुलिस को मालूमत पड़ी क्योंकि वो पोहा का खुशबू जो बाहर आ गया तो किसी पुलिस ने उसको कुछ भी पता चली तो आपने वाला ऐसा समझा तो को गिरफ्तार कर लिया बहुत पुलिस बहुत होशियार है सर किसान जो है जो आत्महत्या करते हैं उनका जो घर को मिलने वाला पैसा है वो सरकार ने बंद कर दिया। तो सरकार सब बंद करेंगे क्योंकि उनको वोट खरीदने ये लाड़की बहन योजना नहीं है ये वोट खरीदो योजना है ये समझते लोग लाचार है लाचार देखे दो पैसा लो ओठ दो पैसा लो ओट कुछ नाही होता बुजुर्ग पीठा ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जामी ऍप डाउनलोड करावं या दहा जीवनात अपडेट रहा